ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. श्रद्धा भोईर भ्याड हल्ल्याप्रकरणी आरोपीवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. न्हावे गावातील महिलांनी पदर खोचून पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. श्रद्धा भोईरवरील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज सोमवारी एकोणतीस जुलै रोजी दुपारी दीड वाजता न्हावे ग्रामस्थ आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचा उत्स्फूर्त मोर्चा न्हावाशेवा पोलीस ठाण्यावर धडकला. यात गावातील महिलांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत आरोपीच्या कृत्याविरोधात चीड व्यक्त केली, तर संतप्त महिला वर्गाने आरोपीला जमावाच्या स्वाधीन करण्याची भावना व्यक्त केली. न्हावाशेवा पोलिसांनी आरोपी प्रीतम म्हात्रे याच्या विरोधात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
चालू असतात. मग त्यांचा उद्या आरोपीचा वकील, हे बघा साहेब ह्याच्यामुळे झालंय, तर नाही, तर आपल्या श्रद्धाताईला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ऐका ऐका, हे हे तुम्ही मी बोलतोय म्हणून नाहीये, तर हे वैद्यकीय अहवालानं स्पष्ट झालंय. अटेम्प्ट टू मर्डर होता, जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी कट रचून मारलाय म्हणून तो गुन्हा दाखल झाला. आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनी प्रयत्न करून आपण सगळ्यांनी साहेबांना सांगितलं की आम्हाला कोणावर अन्याय करायचं नाही, पण आम्हाला कायद्यानं शिक्षा करायची आहे. तर त्याच्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय रिपोर्ट घेतला, ज्याला मेडिकल, आणि त्याच्यानुसार खुनाचा प्रयत्न म्हणून त्या आरोपीला अटक केलेली आहे. आणि आ-, उद्या ज्यावेळी आता नवीन जो आहे, म्हणजे पूर्वी भारतीय दंड म्हणायचो आपण, भारतीय दंड, आता भारतीय न्याय न्याय संहिता नवीन कायदा जो आलाय त्याच्याप्रमाणे एकशे नऊ म्हणजे पूर्वीचा तीनशे सात म्हणजे म्हणजे खुनाचा प्रयत्न भक्कम झालेला आहे, कलम भक्कम झालाय, पुरावे आपल्याला द्यायचे, लक्षात घ्या, पुरा-, पुरावे आपल्याला द्यायचे.
जरा सरकार का जरा.
या मुंबईच्या माजी महापौर सुद्धा, अ, ताई आलेले आहेत, किशोरताई पेडणेकर. आणि तीनशे एकशे नऊ सुद्धा ज्योती ठाकरे सुद्धा आलेले आहेत.
आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. अवेअरनेस असा द्या की एकशे बारा क्रमांक लगेच डायल केला की पोलिसांची कुमक आपल्याला लगेच त्या ठिकाणी आपल्याला मिळते.
शंभर वेगळा.
नाही नाही, ए एक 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 एकशे बारा आहे ना, थांबा, एकशे बारा आहे ना, सीपीनी एकशे बारा दिलंय.
निर्भया निर्भया पथक एकशे बारा. सीपींनी सांगितलं, हो. तुम्ही एकशे बारा डायल केला पाहिजे.
तुम्ही पण एक समूहाने जर एकत्र आलात आणि एकशे बारा डायल केलात एक प्रयोग तत्वावर, तर तुमच्या पण लक्षात येईल की एकशे बारा खूप अलर्ट आहे.
निर्भया पथक येतं सांगा.
लगेच तो फोन ट्रेस केला जातो, त्याचं लोकेशन घेतलं जातं आणि त्या लोकेशनवर तुरंत कनेक्टिव्हिटी त्यांची चांगली आहे, ती लगेच पोहोचते. आपली ही जी मुलगी आता उरणची हे झाली, तिला कळलं होतं शिंदे यशस्वी, तिने जर एकशे बारा त्यावेळेला फक्त मित्राला फोन करायच्या ऐवजी पहिला एकशे बारा डायल केला असता तर मे बी त्यांचं त्यामुळे भरोसा ठेवूया आपण पोलिसांवर.
शिंदे शिंदे तो एकशे बारा केला.
आणि आपला आता एकशे बारा हा घराघरात चर्चेला विषय आणा, नंबर हे करा आणि एकदा समूहाने आपण डायल करून बघूया काय ऍक्टिव्ह आणि मग यात कॉलेज शाळा.
दहाव्या दहाव्या मिनिटाला तुम्हाला त्यांची मदत मिळते.
हा.
त्यांची जी पोलीस फोर्सची गाडी आहे ती तुमच्या पण येते.
जवळपासची यंत्रणा
आईने पैसे दिले नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. मग हे किती दिवस आम्ही आता हे सहन करायचं आहे?
त्याच्यामध्ये doctor B G Shekhar Patil law and order याला होते, त्यावेळी त्यांनी प्रबोधनाचा एक मार्ग काढला होता. त्यांनी काव्य संमेलन घेतले होते, कार्यक्रम आयोजित केलं होतं. लोकांचं जन आपल्याला दिसते की अंमली पदार्थ विकतायत. आता ह्याच्यामध्ये खोलवर गेल्यावर काय होतं, तर हे राहतात कुठं, तर आपल्याच घरात राहतात. आपण ज्यावेळी भाड्याने रूम दिले मग पुन्हा ते गावात येतं, मग वातावरण दूषित होतं. आणि हे लोक काय करतात साहेब, हे बोगस नावानं राहतात.
साहेब दोन सूचना आहेत साहेब, दोन सूचना आहेत तुमच्या.
एक एक साहेब साहेब एक सेकंद, हे बोगस नावानं राहतात. आपण उरणमध्ये ज्यावेळी पागोट्यामध्ये त्या मुलाची ज्यावेळी आत्महत्या केली आणि त्यांनी ते मेसेज पाठवलं की मला आता जगावंसं वाटत नाही, त्याच्या खोलवर जर जेव्हा गेले तेव्हा कळलं की तिथं तीन लोक चरस आणि गांजा त्या गावात विकतात पागोट्यामध्ये. त्याच्यामध्ये एकाला अरेस्ट केली, दोन ते सापडले नाही अजून. म्हणजे हे कधी होते, ट्रक टर्मिनल जेवढे आहेत तिथं मोठ्या प्रमाणात होतं. आणि तरुण पिढी आहे ना, ही तरुण पिढी अंमली पदार्थाच्या आहारी गेली. तर आता आपल्याला काय, आता शेवटी आपण समाजाचं वाण घेतलं म्हटल्यावर सगळ्यांना आता प्रबोधनापासून सुरुवात करावी लागणार आहे.
सर तुमचं विजिलन्स जे आहे, तुमचं विजिलन्स आहे, तुमची पेट्रोलिंग आहे ना, कारण काय साहेब दोन गोष्टी आहेत. एक भंगार विकणारे ते त्यांची पार्श्वभूमी चोरीची आहे आणि आणि त्याची ही आहे काय पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे, ते जास्त राहतात. दुसरे हे जे आपल्या भागात जे भाडोत्र्यांनी सांगितलं, भाडोत्र्यांच्या संपूर्ण त्यांचा माहिती ही त्या पाहिजे. कोणालाही ठेवतात, बॅचलर ठेवतात, फॅमिलीशिवाय ठेवता कामा नये खरं म्हणजे. असं ठेवल्यामुळे ते गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त वळतात आणि ते पळून जातात नंतर.
गावात भाडेकरांना होत नाही, गावात भाडेकरांना झाला
भाडे भाडेकरूंचं
मुळात विषय साहेब,
पाहिजे.
नाही त्याचं एक लक्षात घ्या,
व्हेरिफिकेशनचा फॉर्म आपल्याकडे आहे, ते काय नुसतं दाखवासाठी आहे?
विषय काय आहे की प्रत्येक गावामध्ये
या आपण प्रत्येकाने असं ठरवा की पाच पाच बॅनर त्या त्या लावू, कारण हा नियम आहे. एक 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 सेकंद, एक एकच सेकंद मला नाही
ते फॉर्म भरतातच.
प्रिव्हेन्शन
नाही ऐका ना, एक नियम आहे की तुम्ही भाडोत्री ठेवल्यानंतर त्याची माहिती एका त्याच्या अफिडेव्हिटवर पोलिसांना देणं बंधनकारक आहे. आपल्या ग्रामीण भागात आपण बघत नाही, सरपंच फोन करतो, साहेब राहू दे माझ्या ओळखीचा आहे, हे चाललंय. पण आज या ज्या घटना घडतात व्हायचं, आत्ता ज्या घटना घडतात ना त्या अनुषंगानं जसं मनोहर शेठ बोलतायत आणि एकंदर सगळ्यांच्या जीविताचा विषय पाहून आपल्याला ते कंपल्सरी आणि मला तर वाटतं सक्तीचंच करावं लागेल की तुमच्या भाडोत्र्यांची माहिती द्या, अन्यथा तुमच्यावर सुद्धा कायद्यानं गुन्हा दाखल
पूर्वी व्हायचं तसं, नाही पूर्वी व्हायचं तसं.
कारवाई.
करू शकतो.
आणि हे होत राहते. आता ट्रेंड सुरू झालेली आहे, अनेक प्रकारची लोक तिथे येतात, ते होत
सर अजून एक,
अजून
राहिले.
सर
अजून एक बोलायचंय मला.
अरे
सर अजून एक,
निर्भया पथकाचा आपला जो नंबर आहे, आता सीपी साहेबांनी आम्हाला सांगितला, शाळा शाळा कॉलेजेस आता चालू होत आहेत, तर तुम्ही अवेअरनेस कॅम्प घ्या ना तिथे. एकशे बाराचा नंबर सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे ना, मुलींना सुद्धा
सर अजून एक,
शाळा कॉलेजमध्ये आम्ही काय घेतलं ते कॅम्प पूर्ण समाज संस्थेतर्फे,
कळलं पाहिजे.
सर
काय घ्या तुम्ही कॉलेज कॅम्प.
एक मिनिट, एक मिनिट.
काय झालं सर, आपण मग काल पण मी सरांशी बोललो, हे सगळे चालू राहील. पोलिसांवर आपण काय काय दोष देतो काय काय, पण पहिला समाज प्रबोधन होण्यासाठी साहेब आपण काहीतरी उपाययोजना करायला जेणेकरून सगळ्या पालकांनी आपल्याला एक कुठं प्रत्येक गावामध्ये हा, आणि.
हा, पुरुषांची सुद्धा महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे ना.
काय सांगाल, आपण कालही पोलीस स्टेशनला भेट दिली होती, आजही भेट दिली होती आपल्या शिष्टमंडळाने, एकंदरीत या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम या घटनेचा आम्ही सगळी मंडळी, इथले सगळे नागरिक तीव्र निषेध करतो आणि नुसतं निषेध न करता आपण या घटनेच्या किंवा ही जी घटना घडली याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. तर याच्या मुळाशी एकच जे आम्हाला दिसतंय की जे कॉलेजेस किंवा जे जे भारताच्या कानाकोपऱ्यातून शिकण्यासाठी पनवेल उरण इथे आलेले आहेत, तर यांना आपल्या आई वडिलांनी विश्वासाने पाठवलेलं आहे आणि इथे जे चरस गांजा विकायला बसलेले आहेत ते सर्रास चरस गांजा विकत आहेत. आज तुम्ही बघाल ही नवीन ट्रेन, लोकल ट्रेन चालू झाले, बामणडोंगरी, खारकोपर रेल्वे स्टेशन उरण, इथे तर डायरेक्ट बाहेरून मानखुर्द आणि इकडनं लोक येत आहेत, चरस गांजा विकतात आणि पुन्हा ट्रेनमध्ये परत जातात. त्यामुळे हे चोर सापडणं पण कठीण होणार आहे. आणि काही ठिकाणी तर आम्ही स्वतः नवीन पनवेलला तुम्ही बघितलं, उद्ध्वस्त केले की इस्त्रीवाला, पानवाला किंवा छोटेसे जे चहा वडा मी तो अशा टपऱ्या काही ठराविक याच्यामध्ये देखील आम्ही पिशव्याच्या पिशव्या काढून दिलेल्या आहेत. त्यामुळे या मुळाशी जाणं आपल्याला गरजेचं आहे. आणि एवढं वाईट कृत्य जे कालचं उरणचं यशस्वीचं आपण बघितलं, सेम कोपरखैरण्याला झालं आणि आजची तिसरी घटना जी न्हाव्यामध्ये घडली, म्हणजे कुठेतरी आपल्याला आता एकत्र होणं गरजेचं आहे. राजकारण भाग वेगळा झाला, परंतु समाजासाठी आणि सर्व समाजांसाठी आपण एकत्र येणं आज काळाची गरज होऊन असं मला वाटतं.
आत्ताच आमचे पोलीस आयुक्त भारंबे साहेबांबरोबर बैठक झाली. त्या ठिकाणी आम्ही मागणी केली, या राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब ही बैठक घेतली. त्याच्यामध्ये पोलिसांना आम्ही सांगितलं, भारंबे साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्ही पोलिसांना मार्गदर्शन करताना एवढं सांगितलं की आपण आता हे उरण पनवेल आता औद्योगिकदृष्ट्या वाढत चाललेलं आहे आणि कुठला नागरिक कुठे येऊन कसा प्रवास करतो कोणाला कळत नाही. त्याच्यामुळे महिलांवर होणारे अत्याचार असतील, तरुण पिढी बिघडत असेल, यांना आपण मार्ग काय, तर त्यांनी सांगितलं की प्रथम महिलांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर महिलाला स्वतः कळायला पाहिजे की एकशे बारा नंबरवर आपण स्वतः कॉल करायचा. त्या ठिकाणी निर्भया पथक म्हणून आम्ही स्थापन केलेलं आहे आणि तुम्ही एक ॲज अ एक्झाम्पल म्हणून तुम्ही एक पंधरा वीस महिलांनी एकशे बाराला फोन करा. आमची जर त्या ठिकाणी पंधरा वीस मिनिटांमध्ये आमची टीम पोहोचली नाही तर आमचा पथक काम करत नाही असं तुम्ही आम्हाला समजा. पण तरी सुद्धा आज जी परिस्थिती आहे की महिलांवर अत्याचार होत असताना एखाद्या समाजाची विकृती विकृती जेव्हा असं काम करतो तेव्हा महिलांनी सक्षम राहणं हे अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला महिला जाळ्यामध्ये फसतात. आता दुसऱ्या त्यांनी सांगितलं का तरुण तरुणी कॉलेजमध्ये शिकायला येतात, कॉलेजचा एखादा पिरियड ते घालवतात आणि कुठेतरी मौज मजा करत असतात आणि त्याच्यामुळे हा प्रकार वाढत चाललेला आहे. उरणमध्ये आत्ताच रेल्वे चालू झाली, रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला ते विक्री होते, चरस, गांजा, ब्राऊन शुगर, ते निघून जातात आणि त्याच्यानंतर इकडचा जो तरुण तरुणी बिघडत असतो. आणि म्हणून महिलांना संदेश आहे, पालकांना संदेश आहे की आपली मुलगी वयात येते, ती ज्या वेळेस बारावी पर्यंत असतो तेव्हा अठरा वय असतो, वयात आलेल्या मुलीवर ती मोबाईलवर काय बोलते, घरी आल्यानंतर मोबाईल चेक करणं, या गोष्टी आपल्या पॅरेंटनी म्हणजे आपल्या पालकांनी हे बघणं गरजेचं आहे. त्यावेळेस हा अनेक म्हणजे त्यावेळेस हे असे जे काही प्रकार घडतात ते उघडकीस येतील. आणि म्हणून आम्ही आव्हान करतो, या ठिकाणी कुठल्याही राजकीय ही परिस्थिती नाही. उरणचा जो प्रकार घडला आज त्या ठिकाणी तो कुटुंब बघाल तर त्या कुटुंबामध्ये आजही दोन मुली लहान आहेत आणि तो कुटुंब खचलेला आहे. आणि जेव्हा असे प्रकार घडतात त्यावेळेस समाजाने एकत्रित येऊन या घटना होऊ नये यासाठी रस्त्यावर येऊन प्रबोधन करण्याची गरज आहे.